शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा घेऊन आलेलो आहे. वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सर्वात ताजे कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभाववाढीसाठी काही महत्त्वाचे घटक असतात. त्यामध्ये असलेलं आवक, होणारं उत्पन्न, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मार्केट असे वेगवेगळे घटक आहे. तर या सगळ्या घटकांचा अभ्यास करून आपण एक रीतसर व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी तुमची एक मदत पाहिजे. आपल्याकडे सध्या किती टक्के कापूस विकला गेला आणि किती बाकी आहे, कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. भिवापूर बाजार समिती 725 क्विंटल कापसाची आवक होऊन 7150पर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. वरोरा खांबाडा 816 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. वरोरा या ठिकाणी 1761 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7251चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी बाजार समितीमध्ये 1051 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वडवणी बाजार समितीमध्ये 281 क्विंटल कापसाची आवक होऊन 7075 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, Selu Parbhani Quotex private limited Selu Parbhani खाजगी बाजार 7521 जास्तीत जास्त दर सध्या जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येकाने कमेंट करून नक्की सांगा की आपल्याकडील कापूस विकला गेला किंवा आपल्या गावात किती टक्के कापूस विकला गेला, किती टक्के शिल्लक आहे. यावरून आपल्याला येत्या काळातील कापसाचे एक प्रकारे सर्वसाधारण चित्र काढता येईल. सगळ्यांनी कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओत आपण या संदर्भात विश्लेषण करूया, काय परिस्थिती येत्या काळात असू शकते ते. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी तसेच पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया, धन्यवाद.